पंधरा ऑगस्ट रोजी गडकरी रंगायतनची वाजणार तिसरी घंटी. दिनांक चौदा ऑगस्ट रोजी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी गडकरी रंगायतनची पाहणी केली. विविध भागांची पाहणी केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना आयुक्त म्हणाले,
सादर करण्यासाठी आपण खूप झटून प्रयत्न करत होतो. ठाणे महानगरपालिकाची जी पूर्ण टीम आहे, आमची इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट, आमच्या साऊंड डिपार्टमेंट, आमच्या गार्डन डिपार्टमेंट, आमच्या सिव्हिल डिपार्टमेंट, जवळपास प्रत्येक खात्याने खूप कोऑर्डिनेशन ठेवून आणि खूप सुंदर हा काम केला आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचा सतत या गोष्टीबद्दल लक्ष होता, ते सतत आढावाही घेत होते आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केला होता की यामध्ये पैशाची कुठली कमतरता येणार नाही, मात्र आपल्याला खूप दर्जेदार एक ऑडिटोरियम नूतनीकरण करून ठाणेकरांना समर्पित करायचं आहे.
सर, नूतनीकरणानंतर नेमकं वैशिष्ट्य काय, ऑडिटोरियमचं नेमकं काय बदल केले, नेमकं काय सगळं?
साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये याचा बांधकाम झाला होता. जवळपास अठ्ठे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष झालेले आहेत या बांधकामाला, या वास्तूला. खूप सेवा केली या वास्तूने ठाणेकरांची, इथले कलाकारांची, आणि खूप सुंदर सुंदर प्रयोग या मागील सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षात ठाणेकरांना पाहायला मिळाले. हळूहळू याच्यावर एक फटीग आला, याचा जे स्ट्रक्चर आहे त्याच्यावर फटीग आला, तो जुना झाला, कमकुवत झाला. याच्या व्यतिरिक्त sitting arrangement, sound system, electricity, stage, स्टेजवरची lighting, जवळपास ही प्रत्येक गोष्टी आपली कॉम्प्रोमाइज झालेली होती, तडजोड झाला त्यामध्ये. मग माननीय डेप्युटी सी एम सरांच्या लक्षात हा विषय आला. आपलेकडचे रसिक वृंदने, आपले कलाकार मंडळीने सरांना विनंती केली की या, या वास्तूचे नूतनीकरणाची आवश्यकता आहे. ही गरज लक्षात घेता साधारणतः या प्रत्येक गोष्टीवर, अर्थात civil infrastructure, water supply, drainage, electricity, sound system, light system, sitting arrangement, आपला जे व्ही I P room आहे, किंबहुना लेडीज आणि जेंट्स कलाकार त्यांच्यासाठी पृथक आपले खूप अद्ययावत असा ग्रीन रूम सुद्धा आपण तयार केला आहे. छोटी छोटी गोष्टीचा आपण यामध्ये लक्ष ठेवलं आहे. एकशे साठ टन एकशे साठ टनाचे असे दोन चिलिंग प्लांट आपण यामध्ये इन्स्टॉल केला, जेणेकरून इथे कुठल्याही प्रकारच्या हवामानबद्दल नागरिकांना किंवा दर्शकांना त्रास होणार नाही. खाली जे ग्राउंड फ्लोअर आहे त्याच्यावर शौचालय न होता आणि अनेकदा आपले विशेषतः जे वरिष्ठ नागरिक इथे दर्शक म्हणून येत येत होते त्यांचा त्यांना खूप त्रास व्हायचा, तर शौचालयाची व्यवस्था करण्यात आली आहे. पहिल्या फ्लोअरवर आपण एक छोटा एक कॅफे सुद्धा तयार करण्याचं आमचं नियोजन आहे, जे लेक व्ह्यू कॅफे होणार आहे. या भागामध्ये ऑलरेडी आपला गडकरी कट्टा आहेतच, त्याच्या त्याच्या त्याला जोड देऊन त्या त्याची जोडीला आपण एक सुंदर आधुनिक कॅफेची सुद्धा संकल्पना यामध्ये मांडला आहे.
सर, लिफ्टची अति अतिआवश्यक सुविधा आलेली आहे त्याबद्दल.
हो, आधी यामध्ये वास्तूमध्ये लिफ्ट नव्हती आणि त्याचा खूप त्रास, कारण इथले जे पायरी आहेत ते स्ट्रक्चर जुना आहे. तेव्हाची कालावधीमध्येचा जे इंजिनिअरिंग स्किल होता त्याच्या आधारावर ते फार युजर फ्रेंडली पायऱ्या नाही आहेत, विशेषतः सिनियर सिटीजन यांच्यासाठी. म्हणून आपण अद्ययावत लिफ्टचीही व्यवस्था केली आहे.
तर याचा सगळ्या तिकिटा दरावर काही परिणाम होणार आहे का?
बिलकुल नाही. माननीय डेप्युटी सी एम साहेबांचा स्पष्ट निर्देश आहे की तिकीट जरीही आधुनिकीकरण आपण केला आहे आणि याचा किती खर्च आधुनिकीकरणावर झाला आहे, तिकीट दर वाढवायचा नाही.
आणि डिपॉझिट वगैरे?
बुकिंग ॲक्च्युली बुकिंग कधीपासून चालू होणार किंवा काय?
बघा, यामध्ये आपण जे ट्रायल आहे एक ऑगस्ट पासून ऑलरेडी सुरू केला आहे आणि सतत इथे आपले प्रयोग होत आहेत. उद्या सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते याचा उद्घाटन आणि लोकार्पण झाल्यानंतर लगेच आपला जे फोक लोक म्हणून आपला एक मंच आहे त्याच्या इथे मंचन आहेतच, चित्रीकरण आहेतच. याची बुकिंग यथावकाश लवकरात लवकर आपण सुरू करू.
सर, तर ठाणे महापालिकेचे दोन नाट्यगृह आहेत, एक गडकरी आहे आणि एक घाणेकर नाट्यगृह आहे. ठाणे विस्तार, ठाणे मोठं होत आहे. तिसऱ्या नाट्यगृहाची काय आवश्यकता आपल्याला वाटते का किंवा काय त्या संदर्भात काही नियोजन आहे का आपलं काही?
निश्चितरित्या यामध्ये एकदा गडकरी पूर्ण फुल फ्लेजेड सुरू झाल्यानंतर आपण घाणेकरच्या सुद्धा नूतनीकरण हा चा प्रयोग हाती घेणार आहे. एवढा मोठ्या प्रमाणावर नाही होईल, परंतु तिथे जे काही आवश्यक गोष्टी आहेत ते निश्चितरित्या गर्दी थांबवणे, पार्किंगची व्यवस्था करणे, लाईट सिस्टम, साऊंड सिस्टममध्ये काही त्रुटी आलेली असेल तर तीही आपण दूर करणार. याचे व्यतिरिक्त आता माननीय डेप्युटी सी एम साहेब तसेच माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब त्यांच्याकडून मला निर्देश आला आहे की किमान एक लोकेशन अजून शोधून आता कावेसरमध्ये किंवा बाळकुममध्ये एक चांगला आपल्याला नवीन ऑडिटोरियम नियोजित करायचा आहे.